नमस्कार विद्यार्थी मित्रांनो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, अनेकांनी असं म्हटलेलं होतं की सर, जे प्रतिज्ञापत्र आहे किंवा घोषणापत्र आहे तर ते कशा पद्धतीनं द्यायचं आहे, त्याचा मायना नेमका काय आहे. तर या संदर्भामध्ये आपण पूर्वी फक्त व्हिडिओ टाकलेला होता, त्या संदर्भामध्ये प्रतिज्ञापत्र स्वतः लिहून द्यायला आपण सांगितलेलं होतं. परंतु आता एक दोन सरकारी आस्थापना अशा आहेत की ज्यांनी काय केलेलं आहे की हे जे प्रशिक्षणार्थी स्वयंघोषणापत्र आहे, ज्याला आपण प्रतिज्ञापत्र म्हणतो, तर ते त्यांनी बनवून दिलेलं आहे. तर आता हे नेमकं प्रशिक्षणार्थी स्वयंघोषणापत्र कशा पद्धतीनं असणार आहे आणि ते एकंदरीत आपल्याला कशा पद्धतीनं लिहून द्यायचं आहे या संदर्भामध्ये माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की हे जो फॉर्मॅट आहे तर त्याची प्रिंट काढून काढून घ्यायची आहे. याच्यामध्ये प्रशिक्षणार्थी स्वयंघोषणापत्र आपण असं लिहिलेलं आहे आणि याद्वारे हे प्रमाणित करण्यात येते की मी, आता मी म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही होतात, ठीक आहे, तर त्या आस्थापनेचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे. मग ते जिल्हा परिषद असेल, ग्राम आरोग्य विभाग असेल किंवा तुमच्या आस्थापनेचं नाव तुम्हाला शंभर टक्के माहिती आहेच. ठीक आहे, तर या आस्थापनेवर मी कोणत्या नियुक्ती आदेशानुसार ज्या जो तुम्हाला नियुक्ती आदेश मिळालेला आहे तर त्याचा या ठिकाणी संदर्भ टाकायचा आहे. ठीक आहे, किंवा त्याचा नंबर टाकायचा आहे. तर या नियुक्ती आदेशानुसार दिनांक या दिनांकापासून या दिनांकापर्यंत मी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. ॲक्च्युली प्रशिक्षण तुमचं पूर्ण झालेलं नाही आहे, परंतु ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे अशाच विद्यार्थ्यांनी हे जे घोषणापत्र आहे किंवा प्रतिज्ञापत्र आहे ते लिहून द्यायचं आहे. ठीक आहे, तर त्यांनी तुमचा जो कार्यकाळ ज्या दिवशी सुरू झालेला होता आणि ज्या दिवशी संपलेला होता, ठीक आहे, तर ते दोन्ही तारीख या ठिकाणी काय करायचं तुम्हाला लिहून द्यायचं आहे. मग त्यानंतर हा जो जी आर निघालेला होता कधी दहा मार्च रोजी, तर याचा मी संदर्भ या ठिकाणी लिहिलेला आहे किंवा दहा तारखेला किंवा दहा मार्च दोन हजार पंचवीसला जो शासन निर्णय निघालेला होता त्याच्यानुसार पाच महिन्याचा मुदतवाढीच्या अनुषंगानं उर्वरित कार्य प्रशिक्षणासाठी नियुक्ती आदेशानुसार आज दिनांक मी रुजू झालेलो आहे. आता समजा ज्या दिवशी तुम्ही रुजू व्हाल त्या दिवशी तुम्हाला हे घो स्वयं घोषणापत्र लिहून द्यायचं आहे, त्यामुळं तुम्हाला ते तसं लिहून द्यायचं आहे. आणि मग ज्या दिवशी तुम्ही रुजू व्हाल तर त्या दिवसाची तारीख तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. ठीक आहे, या दिवशी मी रुजू झालेलो आहे. मग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अनुषंगानं उपरोक्त सर्व संदर्भीय शासन निर्णयाचे मी वाचन केलेले आहे आणि या योजनेच्या अटी व शर्ती मला मान्य असून मी प्रशिक्षण घेण्यास बांधील आहे असे मी स्वतः स्वयं घोषणापत्राद्वारे लिहून देत आहे. अशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आणखीन दोन गोष्टी नमूद करायच्या आहेत, ते म्हणजे काय, आपलं नाव आणि स्वाक्षरी या ठिकाणी लिहायची आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही आहात, ठीक आहे, कुठल्याही ठिकाणी ते ठिकाण आणि तुम्हाला दिनांकसुद्धा लिहायचे आहे. तर अतिशय महत्त्वाचा फॉर्मॅट आहे प्रशिक्षणार्थी स्वयं घोषणापत्र. हे तुम्हाला प्रत्येकाला लिहून द्यावंच लागणार आहे ज्यावेळेला तुम्ही रुजू व्हाल त्या दिवशी. आणि म्हणून काय करायचं आहे प्रत्येकाने की हा जो फॉर्मॅट आहे याची प्रिंट काढून घ्यायची आहे. जर हा फॉर्मॅट तुमच्याकडे नसेल तर आस्थापनासुद्धा तुम्हाला एखादा फॉर्मॅट देऊ शकते. मग तो फॉर्मॅट घेऊन तुम्हाला काय करायचं आहे तर त्या ठिकाणी रुजू व्हायचं आहे. परंतु रुजू होत असताना हा फॉर्मॅट तुमच्याकडे असणं कंपल्सरी आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळे हा फॉर्मॅट तुमच्याकडे असावा, याची प्रिंट काढून घ्या. हा जो फॉर्मॅट आहे तर मी ह्या सर्व ग्रुपवरती सध्या शेअर करणार आहे.
जर कोणाला लागत असेल तर व्हॉट्सअपलासुद्धा मेसेज केला तरी काय अडचण नाही, परंतु प्रत्येकाकडे असलाच पाहिजे. त्याच्यानंतर हा जो अर्ज होता विनंती अर्ज, तर मी यापूर्वीच टाकलेला आहे. मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येक प्रशिक्षणार्थीजवळ हा विनंती अर्ज असेलच. यासोबतच दहा आणि अकरा तारखेचा जो जी आर आहे त्याचेसुद्धा प्रिंट तुमच्याकडे असू द्या आणि प्रत्येक वेळेस प्रिंट काढत बसू नका, दोन चार झेरॉक्स आधीच तुम्ही काय करा तयार करून घ्या. तर या संदर्भामध्ये सुद्धा तुमच्या काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. खूप खूप धन्यवाद.